आज सलग 5 दिवस भक्तीचा भावसागर या शिवनगरीत आपल्याला पाहायला मिळाला. आपल्या सर्वांचे परमादरणीय श्रद्धेय पंडित दिलीपप्रसाद मिश्राजी यांच्या मधुर वाणीतून 5 दिवसामध्ये शिवपुराणाच्या कथेनं आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये एक सुखाचं पर्व निर्माण केलेलं आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने प्रथमतः त्यांना नतमस्तक होतो, त्यांना नमस्कार करतो. आपल्या सर्वांना एक वेगळी अनुभूती या निमित्तानं पाहायला मिळाली. आज निसर्गाने सुद्धा आपल्या पर्वणीला हजेरी लावली. आमच्या सर्वांच्या मनामध्ये रात्री पावसामुळे काय परिस्थिती निर्माण होईल, पण निसर्ग सुद्धा श्रद्धेय पंडितजींची वाणी ऐकायला या ठिकाणी उपस्थित राहिला. हे याचं वेगळं वैशिष्ट्य आपल्याला पाहायला मिळतं. कार्तिक महिन्यामध्ये होणाऱ्या या शिवपुराण कथेच्या निमित्तानं आपल्या सर्वांच्या आयुष्याला सुद्धा एक नवा आयाम मिळाला अशी माझ्या व्यक्तीची माझी भावना आहे. मला खरं मनापासून अभिनंदन करायचं जे डॉक्टर सुजय जरी माझा मुलगा असला तर या सगळ्या आयोजनाचं श्रेय खरं हे डॉक्टर सुजयचं आहे. आम्ही मंडळी फक्त आशीर्वाद देण्यासाठी आहोत. रात्री आलेला पाऊस, रात्री घरी 1 वाजता त्याला विचारलं मी काय परिस्थिती आहे, तो म्हणे आता हे सगळं परमेश्वराच्या स्वाधीन दिले. पुन्हा पहाटे 4:30लाच मैदानात हजर. येणाऱ्या आमच्या माता भगिनी आहेत, आमचे बंधू आहेत, येणारे भाविक आहेत, त्याला कोणतीही गैरसोय होऊ नये. सध्या पंडितजी सांगत होते की इतक्या मोठ्या प्रमाणात अशा प्रकारचं महाशिवपुराणाची कथा ही त्यांनी पहिल्यांदाच अनुभवली. हे खरं म्हणजे या डॉक्टर सुजय आणि त्यांच्या टीमचं मला या ठिकाणी यश म्हटलं पाहिजे. या निमित्तानं आपल्या सर्वांचं, आपण सर्व जे भाविक आलात, ज्या श्रद्धेने उपस्थित राहिलात, कुठे गोंधळ नाही, आपण आलात, कार्यक्रम संपल्यानंतर शांतपणे गेलात, कुठली अप्रिय घटना घडली नाही. या सगळ्या कार्यक्रमाचं यश जे आहे ते तुमच्या सर्व भाविकांच्या उपस्थितीमुळे आलेलं आहे, म्हणून तुम्हाला सुद्धा नमस्कार करतो. या निमित्तानं मी डॉक्टर सुजय, त्यांची सर्व टीम, त्याचे सर्व स्वयंसेवक अतिशय चांगल्या पद्धतीने अहोरात्र त्यांनी मेहनत घेतली, त्यांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. आपण जरा एकदा हात वर करून टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं अभिनंदन करावं, कारण हे अशक्य काम होतं मित्रांनो. मी त्याला म्हटलं नाही कसं काय भानगडीत पडलाय, हे काम हे मोठं असतं, प्रचंड गर्दी होते, पण भगवान शंकराच्या प्रती त्याची असणारी श्रद्धा, कारण प्रवरेचा कोणताही उपक्रम सुरू करतो तर निझर्णेश्वर महादेवापासून करतो, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. हमारे निझर्णेश्वर का महादेव मंदिर है, हमारी सभी चुनाव की शुरुआत वहाँ निझर्णेश्वर के महादेव के दर्शन देके हम शुरू करते हैं. गुरुजी, मैं आपको बताना चाहता हूँ. आणि म्हणून आज या निमित्तानं मी आपला अधिक वेळ घेत नाही. मी संपूर्ण पोलीस प्रशासन, परिवहन विभागाचे सर्व अधिकारी कर्मचारी, महसूल विभाग असेल, प्रशासनातले सर्व जे सरकारचे विभाग आहेत यांनी आपल्या परीने उत्तम काम केलं. आणि म्हणून मी आपल्या सर्वांच्या वतीने एकदा पोलीस प्रशासन, परिवहन प्रशासन, महसूल प्रशासन किंवा राज्य सरकारच्या सगळ्या यंत्रणेच्या अधिकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. एकदा हात वर करून त्यांचं सुद्धा आपण एकदा सगळे मिळून अभिनंदन करूया. आमचे सर्व पत्रकार बांधव, सर्व माध्यमांचे प्रतिनिधी, ज्यांनी ज्यांनी हा उपक्रम लाखो भक्तांपर्यंत पोहोचवला, आस्था चॅनलच्या लोकांचं मी अभिनंदन करतो. उन्होंने लाइव टेलीकास्ट किया, उनका भी बहुत बहुत अभिनंदन.
आणि या निमित्तानं आपल्या सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. 5 दिवस चाललेला उपक्रम सातत्याने पार पडला आणि सर्वांच्या वतीने एकदा पुन्हा एकदा श्रद्धेय पंडितजींचं मी मनापासून धन्यवाद देतो. एकदा हात वर करून मोठ्या टाळ्याचा गजर त्यांच्यासाठी करा. एक वेगळी अनुभूती आपल्याला पाहायला मिळाली, त्यांना नमस्कार करतो, आपल्या सर्वांना नमस्कार करतो. आणि पुन्हा एकदा हा उपक्रम यशस्वी करण्यामध्ये डॉक्टर सुजय आणि त्यांच्या टीमला सुद्धा मनापासून अभिनंदन करतो. येणाऱ्या दीपावलीच्या नवीन वर्षाच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांना सर्वांना उत्तम आरोग्य, उदंड आयुष्य लाभो, आपल्या सगळ्या मनोकामना परमेश्वराने पूर्ण करो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.